नमस्कार, तर आज आपण इथे अगदी पतल्या पोह्यासारखा एकदम कुरकुरीत आणि खमंग असा जाड्या पोह्याचा चिवडा बनवतोय. जरी हा जाड्या पोह्यापासून बनवतोय तरीही चवीला मात्र अगदी पतल्या पोह्यासारखा एकदम कुरकुरीत आणि खमंग असा लागतो. चला तर मग कसा बनवायचा तो बघूयात. त्यासाठी इथे मी 2 ते 2.5 वाटी, वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो जाडे पोहे घेतलेत. तर इथे तुम्ही बघू शकता, अगदी आपण ज्या पोह्यापासून कांदे पोहे वगैरे बनवतो तर तेच पोहे इथे आपल्याला वापरायचे आहेत. आता आपण हे पोहे थोडा वेळ भाजून घेणार आहोत, म्हणजे यातील जे मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जाईल. तर पोहे भाजत असताना ज्या भांड्यामध्ये आपण पोहे भाजतोय तर ते थोडंसं जाडं तळाचं घ्यायचं, म्हणजे पोहे करपणार वगैरे नाहीत. आणि पोहे भाजत असताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला हे पोहे कंटिन्यू एका चम्मचच्या साहाय्याने हलवत असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून पोहे व्यवस्थित भाजले जातील आणि करपणार वगैरे नाहीत. तर आता हे पोहे भाजले का बघूयात. तर इथे मी पोह्याचा एक तुकडा हातामध्ये घेतला आहे आणि तो तोडून बघितला आहे, तो तुकडा लगेचच तुटतोय, म्हणजे आता इथे आपले परफेक्ट असे पोहे भाजलेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि लगेचच आपण या पोह्यांना फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत, थोडंसं सुकं खोबरं त्याचे असे पातळ काप करून घेतलेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे लांबट कट करून घेतल्यात आणि थोडीशी इथे मी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. त्याच कढाईमध्ये इथे मी 2 चमच तेल टाकलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आता आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे आणि आता आपण ही मोहरी छान अशी तडतडू देऊयात. मोहरी तडतडली की अर्धा चम्मच आपण यामध्ये जिरे टाकूयात. जिरं तेलामध्ये छान फुललं की आता लगेच आपण यामध्ये कट केलेली मिरची, शेंगदाणे आणि बारीक काप करून घेतलेलं खोबरं टाकूयात. आणि आता शेंगदाणे तळेपर्यंत आणि खोबरं थोडंसं लाल होईपर्यंत आपल्याला हे ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. शेंगदाणे थोडा वेळ तळले की आता लगेच आपण यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकूयात आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर जेव्हा पण आपण चिवडा वगैरे असे कोरडे स्नॅक्सचे पदार्थ बनवतो तर तेव्हा मीठ थोडंसं जपूनच वापरायचं, म्हणजे ते पदार्थ जास्त खारट वगैरे होणार नाहीत. आणि आता आपण यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून कोथिंबीर छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेऊयात. कोथिंबीर छान तेलामध्ये परतवून घेतली की कोथिंबीरचं सगळं मॉइश्चर निघून जातं आणि असं केल्यामुळे बरेच दिवस आपले पोहे छान कुरकुरीत राहतात.
सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले की आता आपण यामध्ये भाजून घेतलेले पोहे टाकूयात. आणि आता हे पोहे आपण ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सगळीकडून मसाले व्यवस्थित लागले जाईल आणि सगळीकडून रंगही एकसारखा येईल. असंच आता आपल्याला 2 ते 3 मिनिट हे पोहे मंद गॅसवर परतवून घ्यायचेत, जेणेकरून आपला चिवडा छान असा कुरकुरीत होईल. तर हे बघा, तयार आहे इथे आपला जाड्या पोह्याचा खमंग आणि कुरकुरीत असा चिवडा. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.